परभणीमध्ये झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आता मुंबईच्या चेंबूर भागात देखील आंबेडकरी अनुयायांकडून आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. आज सकाळपासूनच नांदेड आणि बीड बंदची हाक देण्यात आली होती. आता परभणी घटनेचं लोण हळूहळू महाराष्ट्रात सगळीकडे पसरताना दिसत आहे. परभणी हिंसाचाराच्या घटनेनंतर एका कार्यकर्त्याचा मृत्यू झालाय. याच घटनेचा निषेध आंबेडकरी अनुयायांकडून आज संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने मुंबईच्या चेंबूर परिसरात रिपाई तालुका अध्यक्ष रवी गायकवाड यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्यास सुरुवात झाली आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत असताना मृत्यू झालाय. याला पोलीस प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप आंदोलकांकडून करण्यात येत आहे. मयत सूर्यवंशी यांच्या कुटुंबास आर्थिक मदत आणि सरकारी नोकरी द्यावी अशी मागणी आंबेडकरी अनुयायांनी केली आहे.
Parbhani police, Parbhani police, Parbhani police, Parbhani police, police प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा.
अमर रहे, अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद.
Parbhani police, Parbhani police, Parbhani police, Parbhani police, police प्रशासनाचा, पोलीस प्रशासनाचा.
अमर रहे, अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
साहेब, आज सकाळपासून चेंबूरमध्ये रस्ता रोको आंदोलन चालू आहे. आंबेडकर अनुयायी जे रस्ता रोको आंदोलन करत आहे, हा काय प्रकार आहे, काय सांगाल?
जी परभणी येथील जी घटना घडली, जो आमचा शहीद सोमनाथ सूर्यवंशी या आमच्या या भीमसैनिकाला पोलिसांच्या हल्ल्यामध्ये पोलिसांनी त्याला ठार केलं, अशा या पोलिसांचा पहिल्यांदा मी निषेध करतो. परभणी येथील जे आंदोलन झालं ते आंदोलन ते काय फक्त ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रतीचं ज्यांनी विटंबना केली त्याचा निषेध म्हणून साठी त्या ठिकाणी ते आंदोलन त्यांनी आंदोलकांना जीवे मारण्याची काही गरज नव्हती. त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस मराठा आंदोलन झाले त्या ठिकाणी मंत्र्यांची देखील बंगले पेटवलेत, आमदारांची देखील घरं जाळलेत. त्यावेळेस त्यांनी कित्येक मराठ्यांचे खून पाडले त्यांनी, जेणेकरून दलित समाजावरती प्रत्येक वेळेस अन्याय करतात. पोलीस प्रशासनाचा मी या ठिकाणी निषेध करतो. मी
आणि प्रशासनाला तुम्ही काय मागणी कराल आता?
प्रशासकाला एकच मागणी करणार आता मी की ज्या ज्या सोमनाथ सूर्यवंशीची पोलिसांनी जी हत्या केली त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना 1 कोटीची मदत दिली पाहिजे. आणि जी काही आमचे जे आंदोलक आहेत सध्या पोलिसांच्या ताब्यात, त्यांना त्यांच्यावरील गुन्हे मागं घेऊन त्यांना तत्काळ त्यांना सोडण्यात यावं, अशी आमची प्रमुख मागणी आहे. तर यापुढे जर त्यांनी जर पोलीस प्रशासनाने जर खोटे गुन्हे मागं घेतले नाही तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही.
PV न्यूजशी बोलल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.